विधानसभा निवडणूक जवळ आल्याने आणि नेहमीच राजकारणामुळे चर्चेत असलेला सगळ्या जिल्ह्यांपैकी एक जिल्हा म्हणजे कोल्हापूर. कोल्हापूर म्हणलं की धनंजय महाडिक, सतेज पाटील, शिवाय आमदार चंद्रकांतदादा पाटील जे पुण्यात येऊन आमदार बनलेत आणि hasan mushrif, समरजितसिंह घाटगे यांचं वाकयुद्ध, श्रेययुद्ध या सगळ्या गोष्टी समोर येतात. आता विधानसभा निवडणुकीची लगबग चालू झाल्याने प्रत्येक आमदारांनी तयारी करायला सुरुवात केली, इच्छुकांनी सुरुवात केली आहे. आमदारकीसाठी आपल्याला उमेदवारी मिळावी किंवा आपण आमदार असो तर ती आमदारकी पुन्हा मिळावी, उमेदवारी मिळावी म्हणून सगळेच तयारी करतात. पण अशात जे शरद पवारांना सोडून अजित पवारांसोबत गेले त्यांना यंदाची आमदारकी थोडीशी अवघड जाण्याची शक्यता वर्तवली जाते. कागलमध्ये hasan mushrif यांना टफ फाईट मिळू शकते अशी शक्यता आहे. आता त्यांना टफ फाईट देणारे कोण आहेत ते म्हणजे महायुतीतीलच नेते. ते महायुतीतील नेते म्हणजे समरजितसिंह घाटगे. आता समजा जर महायुतीत समरजितसिंह घाटगे आणि hasan mushrif यांची लढाई झाली तर काय होणार? महायुतीतच असल्यामुळे नेमक्या दोघांमध्ये कुणाला उमेदवारी मिळणार, मग बंडखोरी होणार का? आणि असं झालं तर मग शेवटी कागलचा आमदार कोण होणार, याबद्दलच महाराष्ट्र अपडेटच्या माध्यमातून जाणून घ्या. आता कागल म्हणलं की hasan mushrif आणि समरजितसिंह घाटगे यांचा वाद हा आलाच. हा वाद महाराष्ट्राला सर्वश्रुत आहे. नेहमीच या दोघांची श्रेयवादावरून लढाई होत असते. पण आता यावर्षी hasan mushrif यांच्या विरोधात समरजितसिंह घाटगे पुन्हा मैदानात उतरणार असल्याची चिन्ह आहेत. कारण काही महिन्यापूर्वी एका कार्यक्रमात मी एकटाच नाही तर कागलमधील प्रत्येक व्यक्ती गुलाल लावून येथे येणार आहे आणि समरजितसिंह घाटगेंची आमदारकी म्हणजे कागल विधानसभेतील प्रत्येक घटकाची आमदारकी असं विधान करत काहीही झालं तरी आपण विधानसभा निवडणूक लढवणार आहे हे त्यांनी निश्चित केलंय. आता बघा, महायुतीमध्ये hasan mushrif आणि समरजितसिंह घाटगे हे एकत्र आलेत. असं असलं तरी त्यांच्यातला वाद काही कमी होत नाहीये. महायुतीत आल्यानंतरही हे दोघे एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करतच होते. शिवाय या दोघांची तोंड विरुद्ध असतात. लोकसभेला जरी हे एकत्र आले असले तरी लोकसभेला महायुतीचे जे उमेदवार आहेत मंडलिक यांचा पराभव झाल्यामुळं आता नेमकी मग उमेदवारी द्यायची कुणाला, मलाच मिळायला हवी याची कारणं ते दोघंही सांगताना दिसतात. आता या दोघांच्या जर वादाच्या इतिहासावर आपण नजर टाकली तर 2019 विधानसभा निवडणूक शिवसेना आणि भाजप युतीने एकत्र आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसनं आघाडीने एकत्र लढवली होती. मुश्रीफांनी कागलमध्ये आपले एक अस्तित्व निर्माण केले आणि त्यामुळं 2019लाच त्यांना कागल म्हणून उमेदवारी देण्यात आली, जेव्हा ते अविभक्त राष्ट्रवादीत होते. त्याच विधानसभेत मुश्रीफांचा घाटगेंना पराभव करायचा होता. भाजपकडून त्यांना उमेदवारी हवी होती. मात्र भाजप शिवसेना युतीमध्ये ही जागा शिवसेनेला सुटल्यामुळं समरजितसिंह घाटगे यांना 2000ची विधानसभा निवडणूक ही अपक्ष लढवावी लागली आणि त्यांनी अपक्ष लढवली.
अपक्ष निवडणूक लढवत त्यांना 88,303 मतं मिळाली आणि मुश्रीफ यांना 1,16,000 अशी जास्त मतं मिळाली आणि मुश्रीफ विजयी झाले आणि आमदार झाले. घाटगे यांच्यावर त्यांनी 28,113 पेक्षा जास्त मतं घेऊन विजय मिळवला. यावेळी ही माझी शेवटची निवडणूक आहे असेल असं भावनिक आवाहन करणारे असे संजय घाटगे होते. त्यांना मात्र फक्त 55,657 मतं मिळाली होती. तरीही घाटगेंनी हार न मानता तेव्हापासूनच विधानसभा 2024च्या निवडणुकीची तयारी करायला सुरुवात केली होती आणि मुश्रीफ जे जे कार्यक्रम करतील तेच कार्यक्रम समरजितसिंह घाटगे त्यांच्या मतदारसंघात करत होते. शिवाय भाजपचे नेत्यांना ते बोलावून आणत होते, आपल्या मतदारसंघात ते कार्यक्रम करत होते. मुश्रीफ जे आरोप करतील त्याला प्रतिकारक असं एकदम आक्रमक उत्तर देत होते. गावागावात शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन ते बोलत होते. म्हणजेच गेली 5 वर्ष ते सातत्यानं प्रयत्न करतात आणि चर्चेत राहण्यासाठी काम करतात. पण मुश्रीफ यांनी युतीमध्ये सहभाग नोंदवल्यानंतर देखील आणि यापेक्षा जास्त म्हणजे जेव्हा मुश्रीफांना मंत्रिपद मिळालं तेव्हा कागलचं राजकीय समीकरण बिघडलं आणि नाराज झालेले समरजितसिंह घाटगे हे तब्बल आठवडाभर not reachable होते. पण उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्याशी चर्चा केली, त्यांची समजूत काढली आणि विधानसभेची आमदारकीची उमेदवारी तुम्हालाच देण्यात येईल असा शब्द दिला असं सांगण्यात येतं आणि तेव्हा पुन्हा घाटगे ही तयारीला लागले. बरं, आता फक्त घाटगेच तयारीला लागलेत का, तर असं अजिबात नाहीये. दुसरीकडे hasan mushrif देखील तयारीला लागलेत. समाज माध्यमांच्या माध्यमातून ते त्यांच्या अकाउंटवर, समाज माध्यमांच्या अकाउंटवर ॲक्टिव्ह झाल्याचं दिसतंय. जनता दरबारच्या निमित्तानं त्यांचा गावोगावी असलेला संपर्क देखील महत्त्वाचा मानला जातोय. शिवाय hasan mushrif हे कागलचे गेली 5 टर्म आमदार आहेत. त्यांच्यामुळं म्हणजेच यामुळं महायुतीतून त्यांना डावलणं हे अजित पवार गटाला नक्कीच महाग पडू शकतं, महायुतीला पण पडू शकतं. पण दुसरीकडे घाटगेंना भाजपनं शब्द दिलाय आणि तो शब्द जर पाळला गेला नाही तर ते बंड करू शकतात. मग आता बंड केल्यानंतर ते कोणत्या पक्षातून निवडणूक लढवतील की पुन्हा अपक्ष निवडणूक लढवतील हे पाहणं महत्त्वाचं आहे. पण महायुतीकडून मुश्रीफ हेच प्रबळ दावेदार असतील उमेदवारीचे असं मानलं जाते. त्यामुळे आता खासदारकीसाठी निवडणूक लढवलेल्या मंडलिकांना दोघांनी मदत केली होती, त्यामुळे विधानसभा निवडणुकीला परतफेड म्हणून त्यांनी आमच्या गटाला मदत केलीच पाहिजे असा संदेश कागलमध्ये एकमेकांच्या गटातटात येताना दिसतोय. त्यामुळे आता मंडलिक हेच आमदारकी लढवतील की काय अशी देखील चर्चा आहे. बघू आता नेमकं विधानसभेच्या उमेदवारी जाहीर झाल्यानंतर काय होतंय. पण तुम्हाला काय वाटते, कागलमध्ये जर समरजितसिंह घाटगे आणि hasan mushrif यांच्यात लढाई झाली तर कोण निवडून येईल? कमेंट करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी महाराष्ट्र अपडेटला आठवणीनं सबस्क्राईब करा.